शिरोळमध्ये शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त फळवाटप. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं शिरोळ तालुक्यात शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी रुग्णांना फळवाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी गटाचे वसंतराव देसाई यांनी शरद पवार यांच्या कार्याचं कौतुक करत ते राजकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व असल्याचं प्रतिपादन केलं. कार्यक्रमादरम्यान वसंतराव देसाई म्हणाले, शरदचंद्र पवार हे केवळ राजकारणातीलच नव्हे नाही तर समाजकारणातही आदर्शवत योगदान देणारे नेते आहेत. त्यांच्या विचारांवर आणि कार्यशैलीवर चालून आपण सामाजिक परिवर्तन घडवू शकतो. फळवाटप कार्यक्रमात अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या माध्यमातून गरजू रुग्णांना मदत मिळावी हा उद्देश असल्याचं आयोजकांनी सांगितलं. वाढदिवसाच्या निमित्तानं तालुक्यात विविध सामाजिक उपक्रमांचंही आयोजन करण्यात आलं येत असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. हा कार्यक्रम शिरोळ तालुक्यातील रुग्णालयांमध्ये आणि ग्रामीण भागांमध्ये घेण्यात आला. यावेळी शिरोळ तालुकाध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, शिरोळचे माजी सरपंच बी जी माने, शिक्षक सेलचे डी पी कदम, दिनेश कांबळे, शाहीर आवळे, युवक सेलचे सूरज भोसले, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माने महाराज उपस्थित होते.
देशाचे नेते, सर्वसामान्यांचे जनतेचे कैवारी, राष्ट्रवादी पक्ष पक्षाचे श अ, अध्यक्ष माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज राष्ट्रवादी काँग्रेस शिरोळ तालुका आणि जिल्हा अ, शिरोळ तालुका यांच्या वतीनं शिरोळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रुग्णांना फळं वाटण्याचा जो कार्यक्रम केलेला आहे आणि त्यांचे पवार साहेबांचे असे उच्च विचार जे आहेत ते आपण जनतेचं जनतेमध्ये संदेश जावा आणि पवार साहेबांची जी भूमिका होती ती आपण सर्वसामान्य गरजू लोकांना, गरजू लोकांच्या अगदी आत जे काय हॉस्पिटलमध्ये असतील आणि इतर लोकांचे जे दलित पदलित असतील या लोकांसाठी पवार साहेबांनी भरपूर काही केलेलं आहे आणि त्या ह्याच्यासाठी म्हणून आज पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज हे फळ वाटण्याचा कार्यक्रम केलेला आहे.